नमस्कार मित्रो, काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये ही सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन व्हिडिओकॉनची आणि तिचं कॅपॅसिटर दाखवलं होतं. ॲक्च्युली कॅपॅसिटर असं उलट्या साईडला विदाऊट इन्सुलेशन ठेवण्यात आलं होतं. ठीक आहे, तर मी तेव्हाच ठरवलं होतं, जेव्हा आपण हे काम व्यवस्थित करूया तेव्हा एक व्हिडिओ नक्की बनवू. ठीक आहे, तर आता बघू शकता मित्र तुम्ही, आपण हे जे कनेक्टर होते या सगळ्या कनेक्टरला आपण इन्सुलेटेड केलेलं आहे. ओके, म्हणजे जे एकमेकाला शॉर्ट होणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण एक पॉलिथिन घेतली आहे, त्याच्यामध्ये एक कॅपॅसिटर टाकलं आहे आणि त्याचं वरचं जे तोंड आहे ते पूर्ण आपण वातावेत केलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये पाणी जाणार नाही. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मित्र हो, आपण वायरिंगसुद्धा व्यवस्थित करून घेतलेली आहे. वायरिंग करताना आपण जिगजॅग स्टाईलमध्ये टेप मारतो, जेणेकरून इकडनंसुद्धा पाणी जात नाही आणि इकडनंसुद्धा पाणी मशीनमध्ये जात नाही. शिवाय एक अजून महत्त्वाची गोष्ट मित्र, हे जे कॅपॅसिटर आहे ते आता आपण खाली ह्या साईडला बॉटमला न लावता, ठीक आहे, आपण ह्या बॉडीला एका साईडला अटॅच करून देणार आहोत वायर अटॅचच्या सहाय्याने. ठीक आहे, जेणेकरून अजून जो रिस्क फॅक्टर आहे तो कमी होऊन जाईल. ठीक आहे, असेच प्रकारची सर्व्हिस जर तुम्हाला पाहिजे असेल तर Super sales services Akola आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.